अहिल्यानगरमध्ये चाललंय काय? रेखा जरे हत्याकांडातील आरोपी जामिनीवर सुटताच जंगी मिरवणूक, तुरुंगाबाहेर गर्दी. सामाजिक कार्यकर्त्या रेखा जरे हत्याकांडातील मुख्य आरोपी सागर भिंगारदिवे याची तात्पुरत्या जामिनीवर सुटका झाल्यानंतर त्याची चार चाकीतून मिरवणूक काढून स्वागत केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तुरुंगासमोरून आरोपीला खांद्यावर घेऊन त्याच्या समर्थकांनी स्वागत केल्याचे व्हिडिओ दिसत आहे. रेखा जरे हत्याकांड प्रकरणी मुख्य आरोपी सागर भिंगारदिवे याने सुपारी घेऊन जरे यांची हत्या केली होती. तो पूर्वी नाशिक जेलमध्ये होता. काही दिवसांपूर्वी त्याला येथील सब जेलमध्ये आणण्यात आले होते. त्याने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात जामिनीसाठी अर्ज दाखल केला होता. पत्नी आजारी असून पत्नीची तपासणी करून तिच्यावर उपचार करायचे असल्याने आरोपी भिंगारदिवे याला जामीन मिळावा असा युक्तिवाद त्यांच्या वकिलांनी केला होता. युक्तिवाद ऐकल्यानंतर भिंगारदिवे याला जामीन मंजूर केली. तो शनिवारी येथील सबजेलमधून बाहेर आला. त्यावेळी त्याच्या स्वागतासाठी तुरुंगाबाहेर समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. तो बाहेर पडल्यानंतर त्याला समर्थकांनी खांद्यावर घेतले व चारचाकी मोटारीतून मिरवणूक काढली. त्यात आरोपी चारचाकी वाहनात बसून समर्थकांसह जाताना दिसत आहे. या घटनेमुळे शहरात संताप व्यक्त केला जात आहे.